Welcome back to my channel Kavita's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत टोमॅटो सूप. टोमॅटो सूपसाठी मी इकडे टोमॅटो घेतलेले आहेत, ते आपण बारीक चिरून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्याच्यामध्ये कांदा फोडणी द्यायचा आहे. कांदा जास्त फ्राय नाही करायचा आहे. कांदा हलवून घेऊ आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो ॲड करूया. आणि आता ह्याच्यामध्ये सोललेला लसूण आणि 1 इंच आलं आपण ॲड करणार आहोत. काळी मिरी पण ॲड करणार आहोत, त्याच्यामुळे सूपला चांगली चव येईल. 2 कप पाणी ॲड करते मी. आता हे चांगलं हलवून घेऊया. आता चवीनुसार 1 चमचा मीठ, 1 चमचा साखर आणि लाल मिरची पावडर 1 चमचा. आता हे पुन्हा हलवून घ्यायचं आणि कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. टोमॅटो चांगले शिजलेले आहेत. आता हे आपण मिक्सरमध्येही बारीक करू शकतो किंवा हँड मिक्सरनेही बारीक करू शकतो. आपलं सूप रेडी आहे आणि छान बारीक झालेलं आहे. हे मिश्रण तुम्ही गाळूनही घेऊ शकता किंवा असंही घेऊ शकता. सूप खूप छान झालेलं आहे. तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Soup खूप छान झालेलं आहे. Thank you.